आता मला एक गोष्ट सांगा, जवळजवळ ह्या घटनेला दोन वर्ष पूर्ण होत येतील, जवळजवळ वीस महिन्याचा कालावधी पूर्ण झाला आहे, अजूनपर्यंत या घटनेचे आरोपी सापडलेले नाहीत. त्या आरोपींची तुम्ही नावं देखील घेतली, म्हणजे काय तुम्हाला तुम्हाला कसं माहिती की तेच आरोपी होते त्या प्रकरणामध्ये?
मी mahadev munde हत्या प्रकरणामध्ये पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे आज एक महिन्यापूर्वी मी जाऊन जबाब दिलेला आहे पोलीस उपाधीक्षक कार्यालय केज येथे व जबाबामध्ये मी सर्व आरोपींचे नावं घेतलेले आहेत. वाल्मिक कराडचे दोन्ही मुलं, त्याच्यासोबतचे असणारे त्या खुनामध्ये ज्यांना ज्यांनी साथ दिली ती त्या खुने आरोपी सगळे, त्यांचे मी नावं घेतलेले आहे. आणि हे मला नावं कसे माहीत आहेत तर हे परळीमधील घराघरात लोकांना माहीत आहे. बीड जिल्ह्यामध्ये बरं बहुतांश लोकांना माहिती आहे, पण फक्त वाल्मिक कराडची बाहेर दहशत असल्यामुळे लोक अजून घाबरतात. पण mahadev munde यांची हत्या ही वाल्मिक कराडच्या मुलांनी व त्यांच्या टोळींनीच केलेली आहे व वाल्मिक कराडने, हे सर्वांना माहिती आहे. आणि मी गोपनीय जबाबामध्ये सर्व ह्याचा उल्लेख पण केलेला आहे. पण काही गोष्टी मीडियापुढे आपण पूर्ण उल्लेख करू शकत नाहीत, पण गोपनीय जबाब आहे. पण हा ह्या हत्येमागं Walmik karad व त्याची टोळीच व त्याचे मुलंच आहेत.
जे तुम्ही फोटो तुम्हीच बाहेर काढले होते हे mahadev munde यांच्या हत्येचे, ते फोटो पाहिल्यानंतर पूर्ण राज्यातला किंवा कुठलाही व्यक्ती ज्याच्यामध्ये संवेदनशीलता जिवंत असेल तो कधीही कुठल्याही अति म्हणजे गुन्हेगाराचं समर्थन तर अजिबात करू शकत नाही, त्यांच्या नेत्यांचंही समर्थन करू शकत नाही.
हो.
इतकी हैवानता भरले परळीमध्ये,
परळीमध्ये हवंत नाही भरली. जे परळीमध्ये हां परळीमधील बीड जिल्ह्यातील ते काय गुंड आहे त्यांच्यामध्ये ही अराजकता, हैवंता म्हणजे अमानुषता एवढी त्यांच्यामध्ये भरलेली आहे.
परळीतले जे काही गुंड आहेत त्यांच्यामध्ये.
आणि लक्षात घ्या, ज्यांनी कोणी ते फोटो पाहिलेले आहेत mahadev munde यांच्या हत्येचे, तो जे कोणी त्या आरोप्यांचं समर्थन करत असन त्याला हृदयच नाही आहे. कारण ज्याला हृदय आहे ते mahadev munde यांच्या हत्येचे छायाचित्र फोटो पाहिल्यावर त्या आरोप्यांचं समर्थन करू शकत नाही. कारण माणसाचं हृदय असं पिळून जाते पूर्ण हे फोटो वगैरे पाहिल्यावर, काळजाला असं तडे जाते. एवढे भयानक प्रकारे mahadev munde यांची हत्या केलेली आहे. तुम्हाला एक विशिष्ट सांग विशेष सांगतो की आज मुख्यमंत्री साहेबामध्ये आमच्यामध्ये काय चर्चा झाली तुम्ही असं विचारलं, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी mahadev munde यांच्या हत्येचे आज फोटो पाहिल्यावर त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मी शेजारी बसलो होतो, डोळे पणावले त्यांचे, असे भावनिक झाले ते फार. त्यांनी शब्द दिला ज्ञानेश्वरीताई मुंडेंना की मी तुमच्या समवेत आहे, तुमच्या सोबत आहे ह्या लढ्यामध्ये, आणि ते मी गृहमंत्री व मुख्यमंत्री या नात्याने पूर्ण आरोपींना अटक करण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे व पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज कामाला लागलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत एस आय टी स्थापन होऊन जाणार आहे. म्हणजे स्वतः राज्याचे गृहमंत्री व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब mahadev munde यांचे हत्येचे फोटो पाहून डोळ्यात पाणी आले. म्हणजे विचार करा, हे किती क्रूर प्रकारे हत्या झालेली.
नाही, मी मगाशी म्हटलं तसं त्या फोटो पाहिल्यानंतर कुठलाही संवेदनशील व्यक्ती समर्थन करायचं सोडा, कधी त्या व्यक्तीला बघणार पण नाही. पण मला ना थोडक्यामध्ये एकेकाळी तुम्ही सहकारी होता वाल्मिक कराडचे, म्हणजे कोणते बऱ्याच चॅनलवरती हे देखील सांगितलं जाते की तुम्ही त्यांचे सहकारी होता, नक्की तुम्ही कशा पद्धतीचे सहकारी होता हे एकदा क्लिअर करा. आणि Walmik karad त्याचं गुन्हेगारी विश्व कशा पद्धतीनं चालवत होता किंवा आजही चालवतोय का?
मी एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता होतो, पदाधिकारी होतो. म्हणजे मी पदाधिकारी होतो म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एक होत्या त्यावेळेस. तर त्यावेळेस Walmik karad पण त्याच पक्षामध्ये काम करत होता राष्ट्रवादीमध्ये. मग आमच्या दोघांचा पक्ष एक होता आणि बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार वीस एकवीस बावीसमध्ये वाल्मिक कराडचं वलय राजकीय राजकारणामध्ये राजकीय पक्ष आमच्या संघटनेमध्ये वाढलं होतं, म्हणून आमचा संपर्क आला होता. आणि पक्ष संघटनेत काम करताना संपर्क आल्यावर आम्ही थोडेफार जवळीक आमच्यामध्ये आलते. सहकारी होतो मग त्याच्या काय गुन्ह्यामध्ये मी कोणत्या सहकारी वगैरे काही नव्हतो त्याच्यामध्ये. उलट Walmik karad जे चुकीचं कार्य करायचा त्याच्यामध्ये आम्ही त्याला विरोध करायचो आणि ज्या लोकांना तो ट्रॅप करायचा, टार्गेट करायचा प्रयत्न करायचा, त्या लोकांना आम्ही आधी कळवायचो Walmik karad तुम्हाला ट्रॅपमध्ये घेणार आहे, त्रास देणार आहे. म्हणून हे आमचं राजकीय पक्षामुळे वगैरे संबंध एकमेकाचे आलते. आणि आम्हाला काय कुणी कुणाच्या जवळ आलं तर काय स्वतःचं वाटोळ करण्यासाठी किंवा लोकांचं वाटोळ करण्यासाठी जवळ जात नाही ना. त्यावेळेस Walmik karad एवढा क्रूर असन, पुढे चलून असं करण असं कोणालाही जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना वाटलं नव्हतं. आणि ते त्याचं साहजिक आहे. तुम्ही जे मला प्रश्न विचारला की त्याचं ते राजकीय आपलं हा महत्व हा राक्षसी महत्वाकांक्षा महत्वाकांक्षा त्याचे त्याला पुढे पुन्हा त्याचं गुन्हेगारी अंडरवर्ल्ड कसं चालवत होता, हेच लोकांना त्रास देणं, बीड पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्याची ती राजकीय गुंडागिरी, सामाजिक गुंडागिरी, सर्व सार्वजनिक गुंडागिरी ते चालवत होतं.
नेक्सस, गुन्हेगारी नेक्सस.
त्यावेळेस तत्कालीन पोलीस अधीक्षक, त्यांच्या हाताखालचे पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडला फार सपोर्ट करीत असत. मी जिम्मेदारीने सांगतो, वाल्मिक कराडच्या आसपास किती गुंड होते ह्याला महत्त्व नव्हतं. महत्त्व ह्या गोष्टीला होतं की वाल्मिक कराडची दादागिरी ही भडवेगिरी सगळी पोलीस प्रशासनाच्या जीवावर चालत होती तत् तत्कालीन बीड पोलिसाच्या.
अच्छा,
त्याचा अंडरवर्ल्ड चालवलाच पोलीस होते बऱ्यापैकी त्यावेळेस, म्हणजे Beed police, Parli police, Beed police.
ते पोलीस त्यांच्यावरती कधी कारवाई वगैरे झाली?
त्यांच्यावर काय कारवाईचं घेता? आता संतोष अण्णा देशमुख हत्याकांडमध्ये तर Walmik karad ज्या ठिकाणी बसलेला आहे, वाल संतोष अण्णांची हत्या व्हायच्या आठ दहा दिवसात एक व्हिडिओ आला, त्याच्यामध्ये एक पी आय सोबत आहे ना, ए पी आय का पी आय पोलीस निरीक्षक त्या अजून पण ते आरोपी झालेले नाही आहेत. म्हणजे Walmik karad खंडणी कशी गोळा करायची पवनचक्कीच्या लोकांकोण, कंपन्या कोण, अधिकारी कोण, त्याच्यासाठी बैठक घेतली. त्या बैठकीला पोलीस अधिकारी तिथे सीसीटीव्ही फुटेज, मी म्हणत नाही ना, ते सीसीटीव्ही फुटेज दिसतात, चित्रफितमध्ये दिसतात. तर ते पोलीस अधिकारी अजून संतोष अण्णा देशमुख हत्याकांडमध्ये आरोपी नाही आहेत. फक्त झालंय काय, बीडचे पोलीस अधीक्षक चांगले आहेत, ते नवीन आलेले आहेत, चांगलं कार्य कार्य आहे त्यांचं गेल्या सहा सात महिन्यामध्ये. पण खालची यंत्रणा वाल्मिक कराडनीच आणलेली साठ सत्तर टक्के यंत्रणा आहे, म्हणून अजून बीड पोलीस प्रशासनाला स्वतःमध्ये बदल करणं फार गरजेचं आहे.
तुम्ही एकदा मी बघितला बोलताना की तुम्ही असं देखील म्हटलं होतं की महादेव मुंडेंच्या शरीराचं मांसाचा तुकडा वाल्मिक कराडच्या ऑफिसमध्ये आणला गेला होता आणि त्याच्यासमोर तो ठेवला होता. काय होता तो सगळा विषय?
अहो ह्याला मी म्हणत आहे ठीक आहे, मी म्हणतोय, मी बोलतोय, तर ह्याला पार्श्वभूमी आणि ह्याला आधार पण आहे. मी कशाच्या आधारे बोलतोय? पी एम रिपोर्टमध्ये हा उल्लेख आहे ना. पी एम रिपोर्ट आपण पाहू शकतात. पी एम रिपोर्टमध्ये नरड्यावर गळ्यावर चार वार आहेत आणि ते त्याच्यामध्ये सरळ मासाचे दोन तीन तुकडे मिसिंग आहेत त्याच्यामध्ये दिसते. आणि एवढंच नाही तर आपण फोटो पहा, फोटोमध्ये पण दिसतंय ना. म्हणजे हे मी पी एम रिपोर्टच्या आणि छायाचित्राच्या आधारे आणि जे काय सर्वसामान्य लोक सांगतात, त्याच्या आधारे मी बोलतोय हे. आणि मासाचा तुकडा आणलेला आहे तर मी पहिलेच सांगितलेलं आहे ना. आता ज्यावेळेस गोट्या घेतलेला ह्यांना अटक केलं जाईल त्यावेळेस त्यांच्या जबाबामध्ये पण ह्याचा उल्लेख होणारच, कारण हे सत्य घटना आहे सर्व. परळीमध्ये फार बहुतांश शेकडो लोकांना माहिती आहे. वाल्मिक कराडच्या दहशतीपोटी पुढे येऊन कोणी बोलत नाही. एवढं
तुम्ही एकेकाळी त्यांच्यासोबत काम करायचं राजकीय पक्षामध्ये, म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो. असं किती त्यांनी खून केले असतील परळीमध्ये वगैरे, जे कधी मीडियासमोर आले नाहीत किंवा कधी गुन्हे झाले नाहीत?
आपण तोंडी बोलणं उचित नाहीये, पण नक्की सांगतो, बहुतांश परळी बीड जिल्ह्यातील हत्येमध्ये Walmik karad व त्याच्या टोळीचा हात आहे आता. कारण बीडमध्ये किंवा बीडच्या बाहेर अशा बऱ्याच पत्रकार परिषद होत आहेत आणि लोक जे आम्हाला दबक्या आवाजात येऊन घाबरत सांगत होते पहिलं, त्यावरून बहुतांश गोष्टीमध्ये मोठ्या मोठ्या प्रकरणामध्ये गुन्हेगारीमध्ये वाल्मिक कराडचा हात आहेच. पण नक्कीच आता हळूहळू हळूहळू लोक बाहेर पडतील आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये ते मी बोलण्यापेक्षा हे सर्व गोष्टी स्पष्ट होऊन जातील की वाल्मिक कराडने किती गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात केले. आता आम्ही कोणतीही गोष्ट बोलायचं म्हणलं त्याला पुरावे पाहिजे. पुराव्याच्या बिना आधारे बोलणं म्हणजे हे आपण एखाद्यावर बिना तथ्य आरोप करणे किंवा लोकांना वाटत मी माझा वैयक्तिक राग त्याच्यावर काढतोय आमच्या दोघांमध्ये व्यक्तिगत संबंध खराब झाल्यामुळे. पण असं नाही आहे, पुढच्या सहा महिने बऱ्याच गोष्टी बाहेर पडतील एवढं मी खात्रीशीर तुम्हाला सांगतो.
Walmik karad हे सगळ्या गोष्टी का करत होता? म्हणजे खून, मर्डर, खंडणी, त्याची काय महत्वाकांक्षा होती? त्याला काय करा बनायचं होतं आयुष्यामध्ये की काय नक्की त्याचं करण्यापाठीमागे? कधी तुम्हाला अंदाज आला ते सगळं का करतोय?
बऱ्यापैकी अंदाज चालतं. तुम्ही एका पक्षात संघटनेसोबत कार्य करताना एकमेकाच्या गोष्टी तुम्हाला कळत असतात आणि पक्ष संघटनेत आपण फार जवळीक मित्र पण होतो बरेच पदाधिकारी वगैरे. वाल्मिक कराडची महत्वाकांक्षा राज राक्षसी महत्वाकांक्षा होती. अब्जो हजारो करोडची तर प्रॉपर्टी त्यांनी माया गोळाच केली होती, पण त्याला बीड जिल्ह्याचं ते बऱ्याच रेकॉर्डिंगमध्ये ऐकलं की मी बीड जिल्ह्याचा बाप आहे. बीड जिल्ह्याचा बाप तर ते झालतच, पोलीस तत्कालीन पोलीस प्रशासनाला हाताशी धरून त्यांनी सर्व बीड जिल्ह्यामध्ये लोकांवर खोट्या केस गुन्हा दाखल करून दहशत निर्माण केली होती.
हो.
पण मराठवाडा पण त्याला ताब्यात घ्यायचा होता आणि हे जे गुन्हेगारी करत होता, खंडण्या गोळा करत होता, साहजिक आहे पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा आणि पैशामधून पुन्हा गुन्हेगारी, त्याच्यातून पुन्हा लोक जवळ घेणं, लोकांमध्ये दहशत करणं, त्याला हे सगळं साम्राज्य उभा करायचं होतं. त्याचं एक ध्येय, वाईट ध्येय होतं ते त्याचं.